शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी krushi doctor Suryakant आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो krushi doctor या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी एक आगळी वेगळी मुलाखत घेत आहोत. आगळी वेगळी का म्हणतोय तर 100% तुम्ही असा इंटरव्ह्यू याच्या अगोदर पाहिला नसेल, कारण आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यावेळेस एखादा नवीन कृषी पदवीधर, तरुण कृषी पदवीधर एक व्यवसाय सुरू करायला जातो त्यावेळेस कशा प्रकारे त्या व्यवसायामध्ये त्याला अडचणी येतात, त्याला कुठल्या कुठल्या समस्यांना सामोरं जावं लागतं आणि त्या समस्यामागची कारणं कोणकोणते आहेत, त्याच्यावरती उपाय कोणकोणते आहेत आणि एक शेतकरी म्हणून, एक ग्राहक म्हणून आपली काय जबाबदारी आहे आणि इतर कृषी सेवा केंद्रवाल्यांनी देखील याच्यामध्ये कसा सहभाग घेतला पाहिजे, या सर्व गोष्टींची वास्तविक परिस्थिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे माझी खरंच तुम्हाला कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. माझी गॅरंटी आहे 10 मिनिटाचा हा व्हिडिओ तुम्हाला शेतीमधल्या बऱ्याच काही गोष्टी वास्तविक पद्धतीमध्ये शिकवून जाणार आहे. आपल्यासोबत या ठिकाणी ज्ञानेश्वर जाधव आहेत. 2019 साली महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहित आहे 4 एकूण कृषी विद्यापीठं आहेत, त्यातलं पहिल्या नंबरचं नामांकित कृषी विद्यापीठ म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठ. या विद्यापीठामधून 2019 साली त्यांनी कृषीची पदवी घेतलेली आहे, BSc agriculture complete केलं आहे. लगेच परिस्थितीमुळं म्हणा किंवा त्यांच्या काही पर्सनल कारणामुळे त्यांना जॉब करावा लागला. 3 वर्ष त्यांनी प्रायव्हेटमध्ये नोकरी केलेली आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी 2022 साली हे कृषी सेवा केंद्र टाकलेलं आहे. तर सध्या काय परिस्थिती आहे, ह्यांच्या पुढे कुठल्या कुठल्या समस्या आहेत आणि कसा एक नवीन तरुण ज्यावेळेस पदवी पासआउट होऊन मार्केटमध्ये त्याला नोकरी मिळत नाही आणि ज्यावेळेस तो थोडेसे घरचे काहीतरी तजबीज करून पैसे बिझनेसमध्ये लावतो त्यावेळेस कसा तो बिझनेस देखील वर येत नाही, त्याला काय काय चॅलेंजेस, हे नक्की पहा. कारण तुमच्याकडे देखील एखादा असा मुलगा असेल तुमचा ज्याला नोकरी मिळत नाही, तुम्ही डोक्यात घेताय की त्याला व्यवसाय चालू करून दिला पाहिजे, तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही देखील पहा, तुमच्या मुलाला देखील सांगा. ज्ञानेश्वर नमस्कार, व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्ते सर. नमस्ते.
मला सांगा तुमच्या दुकानचं नाव काय आहे आणि तुमचं दुकान आता सध्या कुठं आहे, नेमकं पत्ता काय आहे?
माझ्या दुकानचं नाव जाधव कृषी सेवा केंद्र वैराग या ठिकाणी आहे. वैरागमध्ये तुळशीदास नगर म्हणून एक आउटसाईड आहे 3 किलोमीटर, तर तिथं दुकान आहे माझं. औषधं, बी बियाणं, खतं तिन्हीमध्ये मी काम करतो सध्या.
तिन्ही तुमच्याकडे खतं औषधं मिळतात.
हो.
जवळपास 2 वर्ष झाले तुमच्या दुकानाला.
हो, 2 वर्ष झाले सर मला.
BSc Agri किती टक्के होती मार्क?
BSc Agri 7.2 माझा ग्रेड आहे.
बर,
मग तो ऑल ओव्हर टोटल चारही वर्षाचा मिळून 72% मार्क.
म्हणजे 72% मार्क होते. म्हणजे असं म्हणता येत नाही की तुम्ही बऱ्यापैकी हुशार होता.
हा, बऱ्यापैकी होतो.
हां,
समजत होतं सगळं, शिकवलेलं कळत सगळं, म्हणजे सगळं ऑल ओव्हर क्लिअर आहे, सगळं ऑल क्लिअरच.
ऑल क्लिअर आहे, बरोबर. मला सांगा, तुम्ही आता बोलता बोलता मला सांगितलं की 30-35 हजार पगार होता तुम्हाला प्रायव्हेटमध्ये, का नोकरी सोडली ती?
हो, बरोबर.
पहिल्यांदा तर की मी BSc Agri ज्यावेळेस झालो त्यावेळेस माझा खूप प्रयत्न होता की मी केला अभ्यास. ज्यावेळेस पासआउट झालो 2020ला मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होतो. पासआउट झाल्यानंतर मग अपेक्षा असते की बाबा आता पोरगा काहीतरी शिकलाय, घरच्यांच्या पण डिग्री केली, ग्रॅज्युएशन केलाय, मग यानं काहीतरी गव्हर्नमेंटमध्ये नोकरी करावी. मग सर्रास मुलं करतात. मी पण MPSCचा अभ्यास केला. मग अभ्यास केला, करत होतो, पण त्याच्या लॉकडाऊन आलं 2020ला, सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट की बाबा मी जॉबकडं का वळालो. आणि जोपर्यंत घरून सपोर्ट होता तोपर्यंत मी अभ्यास केला MPSCचा, की स्पर्धा परीक्षा पुण्यात राहून तिथं मेस लावून क्लासेस जमलं नाही मला की बाबा फायनान्शियली स्ट्रॉंग लागतं त्याला क्लासेस लावणं, पाठबळ नव्हतं, आर्थिक पाठबळ नव्हतं.
पाठबळ नव्हतं तेवढं,
मग आम्ही अक्षरशः मी आणि माझा मित्र रोहित कांबळे, तो अजून सध्या अभ्यास करतोय, तो कोल्हापूर गव्हर्नमेंटचा मुलगा तो, आणि मी 2020ला ज्यावेळेस लॉकडाऊन पडायच्या अगोदर आम्ही पासआउट झाल्यानंतर अभ्यासाला आलतो पुण्यामध्ये. तर एक डब्बा आम्ही दोघं खायचो, म्हणजे आम्ही सुद्धा पैसे मागायला घरी, की आम्हाला माहित होतं घरून कसे आम्हाला पैसे पाठवते, आम्ही काय केलं पाहिजे. मग आम्ही सकाळ संध्याकाळी एकच डबा खायचो, दोघं खायचो. मग ही आमची परिस्थिती. आणि क्लास लावायचं तर काही चान्सेस नव्हता, पैसे नव्हते. मग लायब्ररी आणि मेस आणि रूम एवढं मॅनेज केलं आम्ही. मग आम्ही अभ्यास केला, प्रिलिम्स दिली. मी प्रिलिम्समध्ये पास आहे कंबाईनच्या, PSIच्या, आणि मेन्सला मी फेल झालो. माझं ठीक आहे, मग काय पहिलं वर्ष होतं, अभ्यास थोडा माझा वैयक्तिक कमी पडला असेल. आणि त्याच्यानंतर लॉकडाऊन आलं आणि प्रिलिम्स 2020ची कंबाईनची पोस्टपोंड होत गेली. एकदा झाली 3 महिन्याचा गॅप, परत दोनदा झाली, परत 3 महिन्याचा गॅप, परत दोनदा. आणि आम्ही अशा वेळेस पुण्यात होतो. मग पुण्यात सर्रास की बाबा लॉकडाऊन पडलेलं आणि पैसे तर लागायचे, मेसला पैसे, रूमला पैसे. मग घरचे म्हणले की बाबा 6 महिने झाले कंटिन्यू तू कारण देतोय, परीक्षा पुढच्या 3 महिन्यानंतर आहे, पुढच्या 3 महिन्यानंतर, मग आम्ही तुला कुठपर्यंत सपोर्ट करणार, आमचे पण काय अडचणी आहेत, आमचे पण काय प्रॉब्लेम आहेत, मग आता तू मॅनेज कर तुझं. मग ह्या गोष्टीमुळं मी ठरवलं की ठीक आहे, आता घरून पण त्यांच्या काय वैयक्तिक अडचणी आहेत, आपण जॉब केला पाहिजे, आपलं शिक्षण आहे, ग्रॅज्युएशन आहे. म्हणून मी पहिल्यांदा माळशिरस तालुक्यात, माझं अकलूज इथं रत्नाई कॉलेज ऑफ agriculture अकलूज इथं शिक्षण झाले. तर माळशिरसला मी बायोपेस्टिसाइड, बायोफंगिसाइड औषधांची कंपनी होती. मग मी माझ्या मित्राला पहिल्यांदा कॉल लावला, तो ऑलरेडी तिथं काम करत होता. मग तो एक वर्ष सिनियर होता, की त्यांना म्हणलं सर मला जॉब करायचा आहे आणि मी आता सध्या पुण्यातनं म्हणजे अभ्यास करतोय, अभ्यास करत करत मला जॉब करायचा आहे. मग ठीक आहे म्हणले, मी त्यांच्या मॅनेजरला बोलतो म्हणले. मग मॅनेजरला बोलला, मी त्यांना रिझ्यूम पाठवला, बायोडाटा पाठवला. मग त्यांना मी सांगितलं सगळं आणि त्यांना बेस चांगला वाटला, मग त्यांनी सिलेक्ट केलं मला. मग ह्या प्रवास चालू असताना मग महिना 2 महिने गप बसले आणि तिथून पुढे झालं कंपनीचं की बाबा आता तू 2 महिने झाला आमच्या कंपनीला तू सेल दे.
मग तुला आम्ही ठेवलंय, आम्ही तुला बेसिक देतोय 15,000, इन्सेंटिव्ह असेल 5-1 हजार, 20,000 रुपये बेसिक त्यावेळेस ऑल ओव्हर मिळून मिळत होते. मग 20,000 रुपयामध्ये तू आम्हाला किती प्रॉफिट करून देतोय हा पहिला मुद्दा. की काय ठीक आहे, कंपन्यांचं पण काही दृष्टिकोनातून एम्प्लॉयला पगार देतात म्हणल्यावर त्यांना प्रॉफिट करून देणं आपलं काम आहे. पण कसं आहे, इथं एक मला मुद्दा सांगायचा आहे की कंपनीनं पण सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की चालू मार्केट कंडिशन काय आहे. की समजा आता जर उन्हाळा चालू असेल, अक्षरशः मग लागवडी कमी असणार आणि रोग पण काही प्रमाणात कमी असतो. उन्हाळ्यामध्ये कोण फवारत नाही, जसं पावसाळ्यात फवारण्या होतात, औषधं लागतात, तसं उन्हाळ्यात मग तुम्हाला सेल कुठून देणार आम्ही? आता ठीक आहे, आम्ही 4 महिने, 4 आणि 4, पावसाळ्याचे 4, हिवाळ्याचे 4, 8 महिने सेल देऊ. पण त्याच्यानंतर जर 4 महिने तुम्हाला सेल पाहिजे असेल, मग तुमचं कसं असतं, तुम्ही 6 महिने झाले, 8 महिने झाले, तुमचं टार्गेट वाढतं. महिना झाले की म्हणता आता पाठीमागच्या महिन्यात एवढं टार्गेट होतं, पुढच्या महिन्यात आता तुला एवढं टार्गेट आहे, एवढा सेल करून दे. पण कंपनीनं पण मार्केटचा कुठंतरी अभ्यास केला पाहिजे की बाबा आता उन्हाळा चालू आहे, त्यावेळेस आपली औषधं जाणार नाहीत, मग आपण एम्प्लॉयला टार्गेट देताना विचार केला पाहिजे सगळ्या गोष्टींचा की बाबा ह्याला टार्गेट झेपेल का, किंवा मार्केटमध्ये आता विक्री होईल का, ह्याचा कोणताही विचार न करता कंपन्या डायरेक्ट, प्रायव्हेट कंपन्या काय करतात, एम्प्लॉयला डायरेक्ट टार्गेट देते की तुम्ही आमचं एवढ्या हजारांचा, एवढ्या लाखांचा, किंवा एवढ्या एवढ्या लिटरचा, एवढ्या स्केलचा आम्हाला विक्री करून द्या आणि तर तुम्हाला तुमचं पेमेंट मिळेल वेळच्या वेळी, महिन्याच्या 1 तारखेला पेमेंट मिळेल, नसेल तर 10 तारखेपर्यंत वेट करावं लागेल. मग 10 तारखेपर्यंत वेट करायचं म्हणलं तुमचं टार्गेट आम्हाला पूर्ण करावं लागतं, नसेल तर पेमेंटला थांबवायचं 2-2 महिने. ह्या गोष्टी 2 महिने पगार झाला नाही आमचा.
2 महिने पगार होत नाही,
मग मला सांगा, आम्ही रूम, मेस, वैयक्तिक आमचा खर्च, पेट्रोल आहे रोजचं, व्हिजिट, अजून एवढं सगळं टार्गेट पूर्ण करायचं.
पेट्रोल आहे दररोज,
आणि तुम्ही जर मार्केटचा कोणताही अभ्यास न करता जर आम्हाला असे टार्गेट देत असाल तर आम्ही नवीन ग्रॅज्युएट, ठीक आहे, आम्ही पूर्ण प्रयत्न करतो, पण लगेच आम्हाला म्हणलं जातं की तुला काढून टाकेन, नाहीतर तू आम्हाला आमचं टार्गेट पूर्ण कर, तुझं पेमेंट होणार नाही. मग अशा हॅरेसमेंट होते कंपनीत, प्रायव्हेट कंपनीत.
ठीक आहे, आता तुमच्या व्यवसायाकडे येऊया. काय सुरुवातीची परिस्थिती शॉर्टमध्ये सांगा, आपल्याला छोटा व्हिडिओ बनवायचा आहे. सुरुवातीची काय परिस्थिती होती, कसं दुकान सुरू केलं?
सुरुवातीची तर काय मी जॉब सोडला होता, कारण माझं ऑलरेडी मॅनेजर सोबत थोडंसं तुम्ही झालं होतं, ऑफ सीझन होता, मॅनेजर बोलला होता तुझं टार्गेट मंथ एंड आलाय, तुझं टार्गेट नाही, मंथ एंड प्रत्येक प्रेशर होतं, मग तू नवीन मंथला काय करणार आहेस, कसं करणार आहेस, तुला तर मी पेमेंट देणार नाही बोललो. ठीक आहे बाबा म्हणलं, या अशा गोष्टी असतील तर मी स्विच करतो म्हणलं कंपनी, मला नोटीस पिरियड द्या, मी सोडतो कंपनी. मग त्याच्यानंतर मी नोटीस पिरियड होतो, माझ्या डोक्यात चाललं होतं की बाबा आपण काहीतरी स्वतःचं केलं पाहिजे स्टेबल, जेणेकरून आपल्याला ठीक आहे आपण काही गोष्टीत मागे असू तर आपण कव्हर करू शकतो, आपल्यासाठी स्वतःसाठी वेळ देऊ शकतो.
हं.
पण कंपनीत तुम्ही स्वतःसाठी वेळ देऊ शकत नाही, त्यांना त्या महिन्यात तेवढं काम, तेवढं टार्गेट प्रेशर करून घ्यावं लागतं.
हं, हं. बरोबर. करून घ्यावंच लागतं. हं.
मग मी ठरवलं की स्वतःचा जोपर्यंत आपण काही वैयक्तिक बिझनेस करत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या टार्गेट हॅरॅसमेंट प्रेशरमधून बाहेर पडू शकत नाही.
हं, हं, हं.
मग मी असं निर्णय घेतला आणि त्यावेळेस माझ्याकडं प्रत्येक महिन्यात मी 5,000 10,000 रुपये सेव्हिंग केलेली जॉबमधून.
हं.
मी 2.5 ते 3 वर्ष जॉब केला, त्याच्यातनं माझ्याकडे 1.5 लाख रुपये जवळ होते आणि 1.5 लाख रुपयाचं माझ्याकडं म्हणजे आईनं सोनं गहाण ठेवलं होतं, 3 लाख रुपये माझे होते.
हं. हं. हं.
मग 3 लाख रुपयात मी घेतलं की बाबा आता मी काय करू शकतो. मग औषधं बी बियाणं खताचं ठीक आहे, आपल्याला माहिती होती, मला ऑलरेडी चांगली माहिती होती, फील्डवर काम केलेलं, शेतकऱ्यांची व्हिजिट दिलेली, ह्याच्यामुळं मग ठरवलं की औषधं बी बियाणं खतामध्ये जास्त आपण करू शकतो.
हं. हं, हं, हं.
औषधाचं आवड माहिती असल्यामुळं शेतकऱ्यांना सांगू शकत होतो कीड रोगावरती माहिती.
हं, हं.
मग 3 लाख रुपयात ठरवलं की आता लायसन काढायचं आहे खत बी बियाणं औषधाचं.
हं.
मग लायसन मी जॉब करत करत असतानाच लायसनची प्रोसेस केली होती, कारण आपलं BSc Agri झाले म्हणलं आपण ऑलरेडी अशा कंपनीत काम करतो की जेणेकरून आपल्याला दुकान पण टाकते, म्हणून मी लायसन काढलं होतं, लायसन आलं होतं ऑलरेडी.
हं. हं.
आणि मग 3 लाख रुपयात मी माल भरला.
हं.
मग सुरुवातीला तर माहितीच नव्हतं की ह्याच्यामध्ये बाबा डायरेक्ट कंपन्या असतात किंवा company through direct wholesaler, retailer, dealer ह्या सगळ्या गोष्टी.
हं. हं, हं.
मग नवीन असतो, आपल्याला माहीत नसतं की ह्या कंपनीचं काम कोणाकडे आहे, हा होलसेलर आहे, हा विक्रेता आहे किंवा हा डीलर आहे ह्या कंपनीचा.
हं. हं.
मग खरेदी चुकते पहिल्यांदा नवीन बिझनेसमॅन असेल त्यावेळेस की दुकानामध्ये खरेदी करत असताना आपण चुकीच्या ठिकाणी खरेदी करतो.
हं.
जर समजा कंपनीचा जर रेट 350 असेल तर डीलर त्याचा 20 रुपये तर ठेवणार आहे, 370 रुपये देणार आहे. आणि काही जर डीलरच नसतील, किरकोळ विक्रेते असतील तर ती तुम्हाला 400 रुपयाला देणार आहे वस्तू, मार्केटमध्ये 450 विक्री असते.
हं.
मग खरेदी कुठं चुकते की डायरेक्ट तुम्ही थोड्या रिटेलरकडे गेला तो किरकोळ विक्रेता आहे, तो तुम्हाला 400 रुपये रेट देणार, आणि जर तुम्ही होलसेलरकडे गेला त्या कंपनीचं ज्याच्याकडे काम आहे डीलरकडे तर तो तुम्हाला 370, म्हणजे तुमचे जे 20-30 रुपये नगामागं वाचणार आहेत तर ते चुकतात तुम्ही जर चुकीची खरेदी केली तर.
हं. हं.
असं पण
पण पहिला अनुभव येतो, काहीच माहीत नसतं मार्केटमध्ये, त्यामुळे साहजिक आहे त्या गोष्टी.
काहीच माहीत नसतं. हा, ह्या गोष्टी साहजिक आहेत. मग नंतर आम्ही खरेदी केली की अभ्यास करून, सर्वे करून, UPLचं काम कोणाकडे आहे, इंडोफिलचं काम कोणाकडे आहे, क्रिस्टलचं काम कोणाकडे आहे, बऱ्याच सिजंटा, बायर, मग ह्या कंपन्यांच्या डीलरशी भेटायचं, त्यातनंच पाहिजे तेवढं मटेरियल आणायचं आणि आपल्या भागात काय लागतंय तेवढीच औषधं भरायची.
हं, हं, हं. हं. हं, हं.
आणि असं चालू केलं किंवा आपल्या भागामध्ये जसं द्राक्ष आहे, द्राक्षावर मेजर कोणती औषधं लागतात ती ठेवली.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर पालेभाज्या बाबा आपल्याकडं मिरची होती, भेंडी होती, ह्याला काय लागतं मग हे ठेवलं. सिजनेबलला मग सोयाबीन असेल, सोयाबीनला बी, खत, बी कोणत्या कंपनीचं, व्हरायटी कोणत्या चांगल्या, मग त्याला लागणारी औषधं, हा पूर्ण सीझनचा अभ्यास केला.
हं. हं.
मग रबीला जसं हरभरा, ज्वारी, त्याच्या व्हरायटी कोणत्या, त्याचं वाण कोणतं, त्याचं कोणत्या कंपनीकडे चांगलं मिळतं, अशी खरेदी संपर्क ठेवला, नंबर ठेवले, त्यांना वेळच्या वेळी कॉन्टॅक्ट केला, त्यांच्याकडून फोनवरून मटेरियल मागवलं आणि असं दुकान चालू केलं.
हं. चालू, चालू.
आता सध्या काय परिस्थिती आहे तुमच्या दुकानाची? काय किती आता मग बोलता बोलता तुम्ही मला सांगितलं की बरेच पैसे अडकले तुमच्या शेतकऱ्याकडे, तर का अडकले आणि आता सध्या काय तुम्ही करताय, कशी परिस्थिती आहे दुकानाची?
बरोबर. म्हणजे काय होतं, आपण ज्यावेळेस मार्केटमध्ये येतो नवीन, आपल्याला माहीतच नसतं की ऍक्च्युअल मार्केट कसं आहे.
हम्म, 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 हम्म,
ठीक आहे, जुने जे दुकानदार आहेत म्हणजे खत विक्रेते, ठीक आहे, त्यांची सिस्टीम असेल 10 वर्षापूर्वी की बाबा कंपनीकडून क्रेडिटवर माल मिळणं त्यांना भरपूर प्रमाणात मिळत होतं.
हम्म, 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 हम्म,
आणि जर इथून पाठीमागे 10 वर्ष, ठीक आहे, आम्हाला म्हणतात की बाबा दुकानदार सुद्धा म्हणतात की अगोदर दुकानदारांना मिळत होतं की बाबा तुम्हाला माल मिळत होता, कंपन्या देत होत्या, पण आज कंडिशन वेगळी आहे पूर्ण.
हम्म, हम्म,
आज कॉम्पिटिशन एवढं भयानक झालंय.
हम्म,
आणि अडका म्हणजे पैसे अडकायचं कारण काय की जर समजा शेतकऱ्यानं जर पेमेंट दुकानदाराचं दिलं नाही तर ऑब्व्हियसली दुकानदार वर देणारच नाही ना कंपनीचं जे क्रेडिटवर.
हम्म, हम्म,
मग त्याच्यामुळे आता क्रेडिट पूर्ण कमी झालेलं आहे, कमी म्हणजे नाहीच झालेलं आहे.
हम्म, हम्म.
क्रेडिट कोणच देत नाही माल, म्हणजे हा उधार, की उधार देतच नाहीत कंपन्या, MNC कंपन्या तर अजिबात
क्रेडिट म्हणजे उधार. अच्छा, दुकानदाराला कंपन्या उधार देत नाहीत माल, मग क्रेडिट असतं म्हणून 5-6 महिने काय का नाही?
देत नाहीत, अजिबात देत नाहीत. असतं पण ते MNC कंपन्या देत नाहीत सर. जर MNC नसेल कंपनी, हा मल्टीनॅशनल कंपनी आहे ज्याचं की आपण नावानं मागतो, जसं की हा ह्या कंपन्या देतच नाहीत.
MNC म्हणजे मोठ्या कंपन्या, मल्टीनॅशनल कंपन्या, उदाहरणार्थ बायर, सिंजेंटा ह्या कंपन्या
सिजंटा, बायर, गरज नाही, हा मागून आणतो आणि आम्हाला कॅश ऍडव्हान्स पे करावी लागते.
त्यांचं ऑलरेडी विकतंय, त्यांना गरज नाही, तुम्ही मागून आणता त्यांच्याकडून. अरे बापरे.
मग ही प्रत्येक सीझनला आम्ही ऍडव्हान्स पे करतो ना,
तुम्हाला उद्या समजा एखादं आलिका घ्यायचंय, तुम्हाला कोराजन घ्यायचंय, ऍडव्हान्स पैसे द्यायचे त्यांना.
ऍडव्हान्स पैसे द्यावे लागतात आम्हाला. आता कोराजन आम्हाला घ्यायचं म्हणल्यावर FMCचं आम्हाला ऍडव्हान्स पैसे द्यावे लागतात.
हम्म,
मग आपण काय तजवीज कशी करतो दुकानदार की आता सीझन आलाय, सोयाबीनचा सीझन आहे समजा, मग सोयाबीनचा सीझन आहे, बियाला पैसे लागतात, औषधाला पैसे लागतात.
हम्म, हम्म,
आमच्या डोक्यात असतं की बाबा 4 महिने माझं काय विक्री होणार आहे, किती प्रमाणात विकणार आहे किंवा किती शेतकरी येणार आहेत, मी तेवढ्या प्रमाणात खरेदी करतो. मग बियाणं खरेदी करतो, FMC Coragen असेल किंवा पहिले इमामॅक्टिन असेल.
हम्म, हम्म,
मग सुरुवातीला खरेदी करताना आम्ही हो का पैसे तर काय कोणालाही सुम करता येत नाही, म्हणजे पैशाचं की बाबा आता पैसेच लागतात ना, मटेरियल येणार म्हणल्यावर आपण काय म्हणतो, सीझन येणार आहे माझा, मग मला पैसे पाहिजे.
हम्म, हम्म. पैशाला पैसेच लागते तिथं. हम्म,
मग आपण काय करतो, घरचं सोनं गहाण ठेवतो, पहिला मुद्दा इथूनच सुरुवात होते.
हम्म,
मग सोनं गहाण ठेवतो आणि आपण एक दोन माझ्यासारखे छोटे भांडवलदार कमी पैशाचे ऍडजस्ट, मोठे भांडवलदार जास्त पैशाचे करतात.
हम्म,
मग अडचण कुठे येते, ज्यावेळेस समजा मी 2 ते 4 लाख रुपये मी सोनं गहाण ठेवून जर पैसे आणले, माझं तिथं व्याज चालू आहे किंवा ते मला सोनं तर सोडावं लागणार आहे.
हम्म,
मग माझी काय अपेक्षा असते की बाबा मी समजा 2 ते 2.5 लाख 3 लाख रुपयाचा जर मी माल भरला सीझनला, तर ह्या 3 लाखात मला प्रॉफिट धरून 4 लाख होतील, ठीक आहे.
हम्म, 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 हम्म,
आणि 4 लाखात मी एकदम का होईना पण थोडे थोडे 50-50 साचवून 3 लाख बाजूला काढून मी माझं सोनं सोडवलं. पण प्रॉब्लेम कुठे येतो, ज्यावेळेस आपण खतं भरतो, बियाणं भरतो, तर काही प्रमाणात शेतकरी पण म्हणजे ठीक आहे त्यांच्या अडचणी असतील काय असतील, पण ते उधारीसाठी आम्हाला कन्व्हिन्स करतात की बाबा मला आता वेळ नाहीये, पैसे वगैरे कुठनं तजवीज करायला माझी अडचण आहे आणि पेरणीचा सीझन चालू आहे, तू एक 10-15 दिवसासाठी थांब, माझं सीझन चालू आहे, तू मला बियाणं आणि खतं एक 15 दिवसाच्या मुदलावर तू दे मला.
हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म.
मग आपण काय करतो, ठीक आहे बाबा नेहमी औषधासाठी येते तर ठीक आहे देऊया. मग 15 दिवसाच्या मुदतीवर आपण जे बी बियाणं खतं देतो तर ऍक्च्युअल मध्ये एकरात ते 2 एकरचा असतो शेतकरी, कमीत कमी 2 एकरचा जरा.
हम्म, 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 हम्म.
मग 5,000 रुपये बी खत एकरी 5,000 रुपये, असं 10,000 रुपये झाले.
हम्म.
जर 10,000 रुपये आपण त्याला दिलं माल तर तो 10,000 एकदम सर देऊ शकत नाही. ही पहिला मुद्दा.
15 दिवसात 10,000 एकदम येतच नाही.
येतच नाही सर, येतच नाही, हे खरंच आहे.
मग ते कसे येते रिटर्न?
<laughs> कशी येते आता पुढच्या वेळेस ज्यावेळेस फवारणीला येतो पहिल्यांदा की बाबा जर समजा त्याच्याकडे 5,000 असतील, 10,000 माझी उधारी आहे, 5,000 असतील तर ती येतो, 5,000 धरा म्हणतो पाठीमागची बाकी आणि पुढच्या औषधं द्या म्हणतो.
हम्म. बापरे.
मग हे असं होतं. मग
मग ते रोटेशन मध्ये एक अमाऊंट सारखी गुंतूनच राहते तो.
गुंतवणूक राहते ना, शेतकऱ्याकडेच अमाऊंट राहते. मग ती अमाऊंटला हा काय शेतकऱ्याचा पण प्रॉब्लेम आणि म्हणता येणार नाही काय आर्थिकदृष्ट्या असेल, पण पूर्णतः बाकी दिली पाहिजे असं मला वाटतंय.
हम्म. हम्म.
कारण जेणेकरून आम्ही ती पैसे घेऊन 10,000च्या 10,000 एक मूळ रक्कम, एकतर आम्ही कोणाच्या कंपनीचं क्रेडिट घेतलं असेल त्याला देऊ, नसेल आम्ही कोणाच तर काहीतरी सोनं वगैरे गहाण ठेवलं असेल त्या रकमेसाठी आम्ही ती रक्कम वापरू.
हम्म.
उधार जर समजा नेला आम्ही, एकदम रक्कम आली तर आम्हाला ती उपयोगात येते, थोडी रक्कम आली तर आम्ही त्याचा कोणताच उपयोग करू शकत नाही.
मला एक विचारायचं होतं, आणखीन किती दुकान आहेत वैरागच्या भागामध्ये, तुमच्या भागामध्ये, आपल्या इथे जवळ तुमचं जे गाव आहे त्याच्या आसपास किती दुकान आहेत औषधाचे?
माझ्या वैराग गावामध्ये 45 दुकान आहेत फक्त खत बी बियाणं औषधाचे.
45 दुकान आहेत.
45 <laughs> तेवढेच आहे 45.
बरोबर. शेतकरी तेवढेच आहेत, शेती तेवढीच आहे, दुकानं 45 दुकान आहेत.
आणि दरवर्षी एक वर 6 महिन्याला तर मला वाटतं एक दुकान होतच, नवीन दुकान होतेच 6 महिने, दर 6 महिन्याला येते दुकान येते.
बापरे, नवीन नवीन दुकानं होते ते. एक दुकान येत आहे. मग शेतकऱ्याकडे बरेच ऑप्शन आहेत, इथं नाही दिलं तर तिकडे जायचं.
<laughs> ऑप्शन हा बरोबर, कॉम्पिटिशन भरपूर आहे.
कॉम्पिटिशन मध्ये असं कधी झालंय का की एखादा दुकानदार लयच रेट तोडून विकतोय आणि त्याच्यामुळे शेतकरी ओरडतोय त्याच्याकडे 2 रुपये स्वस्त मिळते, पण तुम्ही देऊ शकत नाही 2 रुपये स्वस्त, असं का?
होतंय की 100%.
हां.
मी नवीन होतो ज्यावेळेस की बाबा आपण मला पण हे माहित नव्हतं की बाबा होलसेलर त्याचा रेट देतोय, आपण एवढंच विकाय 450.
हम्म, हम्म,
पण नंतर उलटं व्हायला लागलं. काय व्हायला लागलं, ज्याच्याकडे आर्थिकदृष्ट्या जो प्रबळ आहे, भांडवलदार आहे, दुकानदार आहे, तर तो काय करतो, डायरेक्ट कंपनीचं काम घेतो.
हम्म, हम्म, हम्म,
ऑब्व्हियसली आता तुमच्याकडे समजा तुमच्याकडे भांडवल आहे, मग तुम्ही काय करणार की डायरेक्ट कंपनीकडून घेणार, डीलरशिप घेतो ना तुम्ही, मग तुम्हाला रेट कमीच बसणार आहे.
हम्म. काम घेतो म्हणजे डीलरशिप घेतो. हम्म,
समजा 350ची बॉटल तुम्हाला 350लाच मिळणार आहे.
हम्म,
मग आमच्यासारखे किरकोळ विक्रेता आहे त्याला 350ला बसू शकत नाही, कारण तुमच्याकडे भांडवल आहे, तुम्ही ॲडव्हान्स पे केलंय, तुम्ही ॲडव्हान्स पैसे लावल्यामुळे एकदम क्वांटिटीत घेतल्यामुळे तुम्हाला रेट मिळणार आहे.
मग जर समजा राऊंडअप 4 तुम्हाला 380ला बसलं तर आम्हाला बसू शकत नाही ना ते.
हम्म.
आम्ही घेतानाच एकतर खरेदी कमी, 5 पेटी 10 पेटी, म्हणजे 5 पेटी म्हणजे 10 लिटर गुणिले 5 म्हणजे 50 लिटर, म्हणजे आम्ही 50 लिटर घेऊ शकतो. मग ते रेट आम्हाला मिळत नाही, जसं तुम्हाला 380 मिळतो.
हम्म.
मग मार्केटमध्ये काय होतं, आम्ही आणतो 400 आणि 420 विकतो. मग आपल्याला बसलेलं असतं 400 रुपयानं आणि जो मोठा भांडवलदार आहे तो विकतोच 400 रुपयानं. मग आम्ही कमवायचं कसं?
बरोबर.
म्हणजे ठीक आहे प्रत्येकाला बाबा, पण मला सांगा बिझनेस इन्कम केल्याशिवाय बिझनेस ग्रोथ होऊ शकतो का? किंवा वैयक्तिक दुकानचं पण काहीतरी राहिलं पाहिजे.
बरोबर. काय ते 2 रुपये राहिलेच पाहिजे हो, त्याशिवाय नाही तर धंदा करण्यात अर्थच नाही ना.
अर्थ नाही, मेंटेनन्स पण आहे दुकानचा, गाळा भाडा असेल, बऱ्याच गोष्टी आहेत.
हम्म. बरी जागा भाडं नाही तुमची.
हा भाड्या नाही, मग या बऱ्याच गोष्टी आहेत ना.
हम्म.
मेंटेनन्स म्हणल्यावर भरपूर, मग मेंटेनन्स आणि वैयक्तिक आपला पण खर्च असतो, तो पण निघायला पाहिजे.
लाईट बिल आहे, गाळा भाडं आहे, म्हणजे निदान आपली पगार तर निघावी दिवसाचे.
हे तर दिवसभर मी बसतोय म्हणल्यानंतर मग तेवढा मला मिळाला पाहिजे की नाही इन्कम. मग भांडवल असल्यामुळे त्यांना 400 रुपयाला विकतात, ती 20 रुपये राहू दे म्हणतात.
मला ठीक आहे, आता बरीच चर्चा आपण केलेली आहे. मला एक विचारायचं बरं का, आता तुम्ही पदवीधर झालाय, कृषी पदवीधर आहे ज्ञानेश्वर तू, तर बरेच असे कृषी दुकानदार बघितलेत मी, ते स्वतः कृषी पदवीधर नाहीत, त्याने वेगवेगळे कोणाच तर लायसन जवळच्या नातलगात केलेलं आहे. तर एक तू कृषी पदवीधर म्हणून शेतकऱ्याला काय, हे बघ, विक्री तर सगळेच करतात, तू पण कोराजन विकणार आहे, ते पण कोराजन विकणार आहे, त्याने तुझ्याकडून का घ्यावं? मला एवढं फक्त उत्तर पाहिजे.
बरोबर.
का एखाद्या कृषी पदवीधराकडून, तरुण माणसाकडून त्यांनी तिथून आवर्जून घ्यावं?
कारण कसं आहे, ज्यावेळेस आम्ही BSc Agri करतो तर त्यावेळेस पूर्णतः बेसिक नॉलेजपासून आम्ही सुरुवात केलेली आहे.
हम्म.
मग जर समजा एखादा भांडवलदार असेल, काही दृष्टिकोनातून आता खत बी बियाणं औषधाच्या दुकानाला BSc plain BSc पण लागू केलेले, त्याच्यावर लायसन मिळत आहे.
हम्म. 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 हम्म.
अगोदर मला माहित नाही 10 वर्षापूर्वी कसं होतं, कारण काय काय म्हणतात की 10वी पास आहेत त्यांना पण लायसन मिळालेत. मग ह्या पण मार्केटमध्ये चुकीच्या गोष्टी झाल्या की ऑलरेडी त्याचा आणि त्याच शेतीशी काय संबंध नाही, फक्त आर्थिकदृष्ट्या तो प्रबळ आहे, भांडवल आहे म्हणून त्यानं उभा केलं.
हम्म. काय संबंध? त्याकडे भांडवल होतं त्यामुळे उभा केलं त्यानं.
खत बी बियाणं औषधाचे पैसे लावले, भरपूर भांडवल होतं आणि उतरला. पण त्या माणसाला, त्या व्यक्तीला काही नॉलेज नसणार ही मी गॅरंटी देतो.
त्यातला विषय नसणार.
हा, मग कारण मला माहिती आहे की BSc Agri जो विद्यार्थी करतो त्याला ऑल ओव्हर सगळं माहिती पिकाचं, कारण तो प्रॅक्टिकली अभ्यास केलाय, थेरॉटिकली अभ्यास केलाय, त्याला माहिती की बाबा कोण
त्यांना कुठंतरी अगोदर 2-3 वर्ष प्रायव्हेट कंपनीत काम केलेलं आहे.
कंपनीत काम केलेलं आहे, तो ग्राउंड लेवल पासून आलाय ना, त्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. त्याला जर कोणताही BSc Agri असेल तर त्याला ऍक्च्युअल मध्ये त्याची शेतीशी नाळ असल्याशिवाय तो BSc ॲग्रीला ऍडमिशन घेऊ शकत नाही, हे मी सांगतो तुम्हाला, कारण तो तिथं टिकूच शकत नाही.
बरोबर.
जो BSc ॲग्रीला टिकतो तो म्हणजे शेतीशी नाळ आहे, त्याच्या शेतीच्या संदर्भात आहे, त्याच्या घरी शेती असणार आहे, त्यावेळेसच तो BSc Agri ग्रॅज्युएट झालेला आहे, म्हणजे त्याला शेतीशी नाळ आहे, त्याला शेतकऱ्याची जाणीव आहे आणि त्याला नॉलेज पण आहे BSc ॲग्रीवाल्याला की बाबा शेती कशा पद्धतीने करायची, कोणकोणते प्रॉब्लेम आहेत, की बाबा कमी खर्चात नियोजन कसं करायचं, उत्पादन क्वालिटी कसं काढायचं कमी खर्चात.
हम्म. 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 ह्याचा फायदा शेतकऱ्याला काय?
ह्यात 100% उत्पादन वाढीमध्ये होतो, कमी खर्चात नियोजन होतं. जर समजा एखादा भांडवलदार आहे, तो काय करतो, जिथं 2 औषध लागणार आहेत एक एकरासाठी 200 लिटर पाण्यासाठी, समजा मी 2च देणार, कीटकनाशक बुरशीनाशक, आणि तो तिथं भांडवलदार काय करतो, 3 ते 4 औषध शेतकऱ्याला देतो, घे फवारून.
हम्म. हम्म. कॉम्बिनेशन करून घे फवारा ना,
मग मला सांगा शेतकऱ्याचं बजेट वाढणार आहे का कमी होणार आहे?
वाढणारच.
वाढणार आहे. मग एखादा ग्रॅज्युएट असेल त्याला माहिती आहे की बाबा 2 औषधं म्हणजे काम होतं शेतकऱ्याचं, रोग पण जाणार आहे, कीड पण जाणार आहे, वाढ पण होणार आहे, काळोखी पण येणार आहे, तर मग त्याला 3 ते 4 औषध द्यायची गरज नाही ना.
हम्म.
मग
म्हणजे एकतर तुम्ही शेतकऱ्याला पाहिजे तेवढंच प्रोडक्ट देताय, म्हणजे गरज जर 200 तर 2च देताय, त्याला 15-20 मिनिटं बसून माहिती देताय आणि शेत थेट तुम्ही त्याच्या शेतावर पण जाताय.
बरोबर 2 माहिती देतो जातोय जो 100% करतो.
फील्ड व्हिजिट 100% करता तुम्ही शेतकऱ्यांना. हम्म.
कारण कसं आहे, ज्यावेळेस बाबा कोणताही डॉक्टर डायरेक्ट पेशंटला न बघता सांगू शकत नाही ना की ही गोळी घे क्लिअर होईल, असं होऊ शकत नाही.
बरोबर.
ही तर पीक आहे, माझं वैयक्तिक मत असं आहे, मी तर फोटोवर सुद्धा जात नाही.
हम्म.
ज्यावेळेस त्याला म्हणतो की शक्य असेल तर तुमचा वेळ सांगा, मी त्यावेळेत तुम्हाला प्लॉटवर येऊन सांगतो. एक फायदा होतो ह्याच्यातनं की प्लॉटवर गेल्यानंतर ॲक्च्युअल पिकाची कंडिशन लगेच लक्षात येते की हा प्रॉब्लेम त्या कोपऱ्यात झालाय, तर हा प्रॉब्लेम 10 ते 20% आहे, मग हा प्रॉब्लेम वाढू नये ना, 50-60% 80% पर्यंत जातो.
लगेच लक्षात येईल. हम्म.
आणि पिकाचं कोणतेही असंच आहे, जर समजा एक 5% प्रॉब्लेम झाला असेल कोणत्याही कीड व रोगाचा, तर तो लगेच 10, 15, 20% पर्यंत वाढतो, 20%चा 40, 50, 60 होतो. जर त्याला वेळेत फवारणी नाही केली कोणती, जसं की कोणतेही असेल करपा, भुरी, दावण्या, मर, कूज, कोणताही प्रॉब्लेम असेल, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, फुलकिडे, आळी, ही प्रॉब्लेम लगेच लक्षात येतो.
हम्म.
ज्यावेळेस कोणतंही मी असेल किंवा माझ्यासारखे अनेक दुकानदार असतील BSc graduate, त्यावेळेस लक्षात येतं की बाबा फील्डवर गेल्यानंतर ह्याला कोणतं औषध देणं गरजेचं आहे, त्याच्यासोबत कोणतं टॉनिक देणं गरजेचं आहे, कोणतं 19-19 गरजेचं आहे का 12-61 का 13-40-13 का 13-045, असे अनेक ग्रेड आहेत.
हम्म. हम्म.
तर त्याच्यापैकी कोणतं गरजेचं आहे जेणेकरून हे पीक लगेच क्लिअर होऊ शकतं. मग हे फील्डवर गेल्यानंतर कळतं, न बघता तर आपण दुकानात जे अवेलेबल आहे ते द्यायला बघतो, हे चुकतं.
हम्म.
त्याची गरज बघा पहिल्यांदा आणि मग त्या गरजेनुसार द्या. तुमच्याकडे अवेलेबल आहे ते देत बसला तर त्याला प्रॉब्लेम येणार नाही, तो दुसरीकडे तिसरीकडे जातो की बाबा माझा हे क्लिअरच झाला नाही, यांच्याकडून औषध नेता, असा प्रॉब्लेम येण्यापेक्षा बघा आणि औषधं द्या.
हम्म. फील्ड व्हिजिटचे काय पैसे वगैरे घेता का शेतकऱ्याला?
नाही, काही सुद्धा पैसे घेत नाही आपण, घेत नाही.
फील्ड व्हिजिटचे पैसे घेत नाही. बरोबर बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, एखादा मोठा दुकानदार तुमच्या शेतामध्ये येणार नाही. आता बसल्या बसल्या ज्ञानेश्वर मला सांगत होते की त्यांच्याकडे जेवढे शेतकरी आहेत असं झालेलंच नाही की त्यांनी त्या शेतकऱ्याचं शेत बघितलेलं नाही.
बघितले नाही. प्रत्येक शेतकऱ्याच्या प्लॉटवर मी गेलेलो आहे.
बरोबर.
हा, जो शेतकरी माझ्याकडे आलाय मी त्याच्या प्लॉटवर गेलेलो आहे, हे तेवढंच खरं आहे.
प्रत्येक शेतकऱ्याचा प्लॉट. बरोबर.
तुम्ही इथं माझ्या शेजारी इर्ले, ढोराळे, तडवळे, सुरडी, मालवंडी, उंडेगाव एवढ्या 4 ते 5 गावात मी 100% फिरलेलो आहे.
हां, फिरलेला आहे.
हा, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत फिरलेलो आहे.
आसपासचे कोणी जरी शेतकरी व्हिडिओ बघत असतील तर 100% एकदा ट्राय करून बघा. ज्ञानेश्वरांना आपण सांगूया की तुम्ही तुमचा मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून शेतकऱ्यांनी फोन वगैरे केल्यावर काय अडचण आहे का तुम्हाला?
काही सुद्धा अडचण नाही, एनी टाइम ते फोन करू शकतात मला.
हां.
जाधव कृषी सेवा केंद्र, तुळशीदास नगर, वैराग या ठिकाणी कारखाने म्हणते त्याला, कारखान्यावरती दुकान आहे माझं. 7218821931 हा माझा मोबाईल नंबर आहे, नोट करून ठेवा. एनी टाईम कोणत्याही पिकाचा कसलाही प्रॉब्लेम असो त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, फोटो पाठवू शकता. मला शक्य असेल, माझ्या टार्गेटमध्ये असेल, एरियामध्ये, तर मी 100% तुमच्या प्लॉटवर येणार, प्लॉट बघणार आणि मार्गदर्शन करणार. कोणतीही रुपये फी घेत नाही मी, एवढीच अपेक्षा आहे. तुम्ही माझ्याकडे येऊन औषधं घेतली तरी मला भरपूर आहे, मला काय अपेक्षा नाही.
बरोबर
तुम्ही औषधं, बी बियाणं, खतं ह्या गोष्टीसाठी या, मी तुम्हाला 100% मार्गदर्शन करतो. यात कोणतीही फी घेत नाही, काही नाही, माझा एक रुपयाही कसली फी नाही.
बरोबर. नक्कीच शेतकरी मित्रांनो, एकदा नक्की प्रयत्न करा. ओव्हरऑल जर आपण ह्या व्हिडिओचा उद्देश बघितला तर शेतकऱ्यांना थोडंसं जागरूक करणं हाच आपला उद्देश होता. तुम्ही थोडंसं हुशार व्हा. आपण असं म्हणले, ज्ञानेश्वरनी सांगितलं आपल्याला 40-50 दुकानं झालेले आहेत. तुम्ही बघा की खरंच कोण होत करू, कुणाला गरज जास्त आहे. गरज म्हणण्यापेक्षा की कोण हुशार आहे दुकानदार, कुणाला जास्त नॉलेज आहे, की बाबा हा माणूस त्या क्षेत्रामधला आहे का, त्याला फील्डचं नॉलेज आहे का, का उगाच भांडवल आहे म्हणून धंदा टाकलेला आहे. आणि तो माणूस फक्त औषधं न विकता त्या औषधाच्या पलीकडे जाऊन तुम्हाला सर्व्हिस काय देतोय, म्हणजे हे फोनवरून सल्ला देतात, व्हॉट्सअपला फोटो पाठवला तरी सल्ला देतात, शक्य असल्यास आसपास 40-50 किलोमीटरच्या स्पीडोमीटरमध्ये तुमच्या शेतावरती येतात. मग ह्या गोष्टी जर असेल तर नक्कीच तुम्ही जाधव कृषी केंद्राला संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर टाकणार आहे, स्क्रीनवरती ज्यावेळेस त्यांनी सांगितलं त्यावेळेस देखील मी नंबर तुम्हाला दाखवला आहे, त्याच्यावरती कॉल करा. आणि कृषी सेवा केंद्र, शेतकरी आणि सध्या वाढत चाललेलं मार्केट ह्याच्याबद्दल तुमच्याकडे कोणकोणते प्रश्न आहेत ते देखील कमेंट्स बॉक्समध्ये टाका, चर्चा करा. आणि आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतो की तुमचे कसं उत्पादन खर्च कमी होऊन येणार, उत्पादन वाढणार आहे. ज्ञानेश्वर, खूप खूप आभार तुमचे, वेळातला वेळ काढून तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधला.
Thank you, thank you.
धन्यवाद.